मोठमोठ्या क्षेत्रातील महिलांचा संघर्ष आपण नेहमीच दाखवत असतो. मात्र आज आम्ही तुम्हाला सामान्य कुटुंबातील महिलेचा संघर्ष सांगणार आहोत. मालवण मिऱ्याबांदा येथे राहणाऱ्या लक्ष्मी जामसंडेकर या आजी गेल्या 10 ते 15 वर्ष मासे कापण्याचा व्यवसाय करतायत. त्यांच्या या जिद्दीची कहाणी जागतिक महिला दिनानिमित्त सांगणार आहोत. पाहूया. लक्ष्मी सीताराम जामसंडेकर ही वृद्धत्वाकडे झुकलेली महिला मालवणातील सर्जेकोट मिऱ्याबांदा येथे आपल्या कुटुंबियांसमवेत राहते. मालवणच्या किनाऱ्यावर गेली 10 ते 15 वर्षे मासे कापण्याचा व्यवसाय करणाऱ्या या लक्ष्मी आजीच्या घरात एक दिव्यांग विवाहित मुलगा, त्याची बायको, त्याचा 7 वर्षांचा मुलगा आणि अन्य एका मुलाची नात असा एकूण 4 जणांचा परिवार आहे. या आजीच्या चेहऱ्यावर सतत हास्य दिसत असलं तरी पहिल्यापासूनच जगण्यासाठीचा संघर्ष हा तिच्या पाचवीलाच पुजलेला. त्यातून आपल्या कुटुंबाचा डोलारा सावरणं हे आजीला आता नित्याचंच झालंय. 25 वर्षांपूर्वी ती आपल्या नवऱ्यासोबत मध्यरात्रीच्या सुमारास थेट मासे पकडायला समुद्रात जायची. परंतु अचानकपणे हृदयविकाराच्या धक्क्यानं तिच्या नवऱ्याचं निधन झालं. हा धक्का एवढा मोठा होता की पुढे कुटुंबाचा चरितार्थ चालवण्यासाठी लक्ष्मीला स्वतःची होडी आणि जाळी विकावी लागली. पोटाची खळगी भरण्यासाठी कर्ज घ्यावं लागलं. स्वतःची होडी आणि जाळी विकल्यानंतर लक्ष्मीनं मालवणच्या दांडी किनाऱ्यावर मासे कापायचा छोटा व्यवसाय सुरू केला. दिवसभर उन्हात घाम गाळत ती मासे कापायची आणि त्यातून मिळणाऱ्या पैशातून ती आपलं कुटुंब चालवायची. पण संघर्ष करणाऱ्या या लक्ष्मीचा नियतीनं यापुढेही पिच्छा सोडला नाही. लक्ष्मीचा एक मुलगा डॉक्टरांच्या चुकीच्या ट्रीटमेंटचा बळी ठरला व 10 वर्षांपूर्वी अनपेक्षितपणे त्यानं जगाचा निरोप घेतला. आपल्या नवऱ्यापाठोपाठ मुलाच्या मृत्यूच्या आघातानं लक्ष्मी कोलमडली खरी, पण तिला लवकरच सावरावं लागलं. हे चालू असताना कोरोना जवळ आला आणि याच कोरोना काळात डॉक्टरांच्या चुकीच्या ट्रीटमेंटची लक्ष्मीची सून बळी ठरली. हा लक्ष्मीवरचा तिसरा आघात होता. या आघातानं लक्ष्मीची नातवंड अनाथ झाली. आपल्या निराधार झालेल्या नातीच्या डोकीवर लक्ष्मीनं आपलं कृपाछत्र ठेवलंय. आपल्या नातीला तिला CA बनवायचंय, यासाठी अपार कष्ट ती घेते. दुःखाचे चटके जेव्हा स्वतःला बसलेले असतात तेव्हा शब्द शोधावे लागत नाहीत, ते आपोआपच ओठांवर येतात.
तुझं नाव काय म्हटलं कसं?
माझा लक्ष्मी सीताराम जामसंडेकर.
हो. लक्ष्मी सीताराम जामसंडेकर. आणि मालवणला कुठे राहतेस?
मालवण नाही, सर्जेकोट मिरिया बांदा.
मिरियेवाडी.
मिरिया बांदा.
हां, मिरिया बांधा सर्जेकोट. तुझं स्वतःचं घर आहे?
हो.
हां. दर्यात की तू स्वतः मासे पकडायला जायचीस?
हो, नवऱ्याबरोबर.
नवऱ्याबरोबर. हां, किती वाजता निघायची?
ते आणि आम्ही 3 वाजता जायची, परत सकाळी 6-7 वाजता यायची.
हां हां हां.
जाळीवरून मच्छी घेऊन हय आणून घालायची.
हां हां. म्हणजे कसली तुमची स्वतःची होडी होती?
होय होय.
हां हां.
हिरकणी म्हणून नावाची.
हिरकणी. हां हां.
त्याच्यावरती जायचे.
समुद्रामध्ये.
हो.
आणि मग बाकी म्हणजे आणि मासे विकायला कोण जायचं मग?
हय आणून घालायची.
ओके. हां हां.
तेव्हा हे घेत ना मच्छी.
हां हां हां. आणि मिस्टर तुझे कशामुळे गेले मग? किती वर्षापूर्वी गेले?
आता हो, अटॅक आला त्यांना.
अटॅक आला. आणि किती वर्ष आली गेले जाऊ?
आता 25.
25. आणि त्याच्यानंतर सगळं कुटुंब तू सांभाळते.
हो. तर मग
आता कोण मिस्टरांचे भाऊ आहेत?
नाही.
नाही, मग आणखीन कोण आहे? तुझा मुलगा, दुसरा मुलगा आहे.
हो.
हा, तो गतिमंद आहे.
होय होय.
तो घरातच असतो. त्याचं लग्न वगैरे झालं आहे?
लग्न करून दिलं आम्ही.
हां. त्याला मुलं आहेत?
बायको पण. हो, त्याला एक मुलगा आहे, 7 हो, 7 वर्षाचा आहे.
त्यालाही तूच सांभाळतेस?
आता आठवा लागला काल.
हां हां. तोही शाळेत जातो.
हो.
तू ना म्हणजे ज्यावेळी कोरोनामध्ये जे घडलं ना,
हम्म.
त्यावेळी म्हणजे असं
तेव्हा नाही वारली, त्याच्या आधी वारली.
हां हां.
4-5 दिवस आधी वारलेली.
कोरोनाच्या आधी.
हो.
कशामुळे ती?
ती गाठ म्हणून येली तिका.
हां.
गाठ इली ती बायाची गाठ होती आणि त्यांच्या कॅन्सरची औषधं म्हणजे खूप ते काय म्हणजे तो त्रास झालो, म्हणजे त्रास म्हणजे काय तशी ती मिळाली.
Okay okay okay. चुकीची हे मिळाली. हां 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 हां.
आणि त्याच्यात ती झाली.
पण मग त्याच्यात आर्थिक आर्थिक हे काय म्हणजे कुचंबना झालीच ना तुझी म्हणजे त्यावेळी?
हा.
मग कोणी हे नाही की म्हणजे मदतीसाठी कोणाकडे तू हात नाही पसरले?
नाही.
त्याच्या अगोदरपासून मासेचा तू हे करत होती व्यवसाय?
हो, खूप आहे.
10 वर्ष झाली.
अधिक.
हां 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 हां. आणि मग त्या कोरोनाच्या काळात पण काय झाला प्रॉब्लेम? बाहेरच जाता येत नव्हता ना तुला?
काय नाही. ना खयच जाऊ नाही गावा.
मग काय, मग कुटुंब चालवलंच कसं?
मग काय, चोरून चोरून यायची आणि मासे कापायची यांची.
हां हां हां.
यांनी वहिनी देत ना, ते बाहेर बसून तिकडे कापायची.
हां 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 हां.
मग त्याच्यावरती चालवायचं परत.
Okay okay okay. पण पैसे कोणाकडे मागायला गेली नाहीस?
नाही.
पण काय आहे म्हणजे कशासाठी म्हणजे दुसऱ्या तिसऱ्या ह्याच्यात मदत मागितली असते ना, म्हणजे त्या टायमा उदरनिर्वाहाचा काय.
नाही, खूप पैसे खर्च केले पण नाही, कोणाकडेच नाही मागले. नवऱ्याच्या याला नाही मागले, मुलाच्या याला नाही मागले आणि यांच्या याला.
पण मेहनतीवर तुझा विश्वास. हां.
फक्त मेहनत करायची, लोकांचं कर्ज फेडायचं आणि हे करायचं.
आता तुझ्यावर कर्ज वगैरे कोणाचं काय? आता तुझी नात काय शिकते?
12वी.
12वीला परीक्षा दिली.
हो.
अभ्यासात हुशार आहे एकदम?
होय होय, त्यांका माहिती आहे.
आणि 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 कुठले किती नात, तिचं भाऊ वगैरे कोण आहे?
भाऊ एक होता, तो वारला.
हां.
त्याच्या जन्मलं तेव्हाच 19 वर्षाचा असणार होता.
हां, मग त्याच्या अगोदर होता तो.
हो.
तो वारला.
तो वारला.
ही मुलगी छोटी असताना बाबा
10 महिन्याची असताना वडील वारले.
वडील वारले. आणि ही आई केव्हा वारली?
आई आठवीत सातवीत गेली आणखी ही, हो, आठवीत गेली आणखी आई वारली.
आता घरात कोण कोण आहे?
आता धाकली सून, मी आणि धाकलो मुलगो आणि एक नात, नातू आणि ही नात.
हां. हां हां. आता ही आहे ना सगळं म्हणजे मिळून उदरनिर्वाह चालवणारी तू एकटीच आहे.
मी एकटी, बाकी कोण
याला कोण तुला मदत वगैरे करतो किंवा घेतेस मदत कोणाकडनं?
आहे नाही. ही आपली माका मासे काटू देतात ती त्यांच्या ह्याच्यावर आपलं मी करू.
हां हां. हां हां. मुलीला का नातीला शिकवायचं आहे तुला?
हो.
हां हां हां.
त्याची इच्छा ना.
हां हां.
म्हणजे आपला पुढेपर्यंत जायचं आपण, नंतर कुठेतरी काहीतरी करायचं आपल्या पायावर.
ओके. बरोबर. बरोबर.
लक्ष्मी आजीची त्या दांडी किनाऱ्यावरची मुलाखत अशीच काहीशी आहे. स्वतःचं आयुष्य जगत असताना संकट जरी आली तरी कोलमडून न जाता आपल्या श्रमावर विश्वास ठेवायला हवा, हे आजीकडूनच शिकावं. लक्ष्मी आजी स्वतःच्या श्रमावर, स्वतःच्या मनगटावर आणि हिमतीवर अधिक विश्वास ठेवते. जागतिक महिला दिनानिमित्त लक्ष्मी जामसंडेकर या आजीला तरुण भारतचाही मनपूर्वक सलाम. शेखर सामंत, Tarun Bharat news, Sindhudurg.